परिसरातील आलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार बंधू, आज या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनच्या ज्या मागण्या होत्या, छत्तीस महिने ह्याच्यातच गेले. आचारसंहितेचे दोन निवडणुका जर पकडले तर साधारण चार महिने ती पकडले तर जवळजवळ चाळीस एक महिने ह्याच्यातच सगळे गेले. म्हणजे वीस बावीस महिने कटाकटी आपल्याला काम करायला मिळाले. पण मी आल्यानंतर पाहत होतो की जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल, दहीगाव योजना असेल, की जी योजना आपल्याकडं सीनामाडा उपसा सिंचन योजनेच्या बरोबरीनं दहीगाव असेल, आष्टी असेल, बार्शी उपसा सिंचन असेल, ह्या पंच्याण्णव मध्ये ह्या योजना मंजूर झालेल्या होत्या आणि त्याची कामं रखडलेली होती. जातेगाव टेंभुर्णीसारखा रस्ता एवढा मोठा रस्ता होता, तो तसाच पडलेला होता, त्याचं हस्तांतरण राहिलं होतं, त्याचं टेंडर राहिलं होतं. डिक्सळच्या पुलासारखा विषय आपण वर्षानुवर्ष नुसती चर्चा करत होतो त्याच्यावरती की डिक्सळचा पूल झाला पाहिजे म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये करमाळा शहरामध्ये नगरपालिकेची बिल्डिंग असेल, टाउन हॉल असेल, त्यानंतर शंभर बेडचं हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये वीस कॉटचा पण I C U करून घेणं असेल. आज सगळ्या तालुक्यामध्ये प्रशासकीय इमारती पाहायला मिळते. त्याच तालुक्यामध्ये कुठलीही प्रशासकीय इमारत आपल्याकडे नव्हती. त्यालाही आपण आता प्रशासकीय इमारतीला चाळीस कोटी रुपये घेतले, त्याची टेंडर प्रोसेस सुरू आहे, आपली टेंडर फ्लॅट झालेला आहे त्याचं. आणि एक अद्ययावत अशा प्रकारचं प्रशासकीय ऑफिस आपलं भविष्यकाळामध्ये करमाळा शहरामध्ये तालुक्याला ते तयार होते. पंचायत समितीचंही पुढच्या टप्प्यामध्ये आपण ते ऑफिस पण पंचायत समितीची प्रशासकीय इमारत आपण भविष्यकाळामध्ये घेणार आहोत. त्या अशा वेगवेगळ्या भागामध्ये एम एस सी बीचे प्रश्न होते. इकडं आवाटीचं सबस्टेशन आता भाऊंनीच त्यावेळेस मला सांगितलं होतं की आम्हा कसल्या हद्दीमध्ये हे आवाटीचं सबस्टेशन झालं पाहिजे. आम्ही दोघांनी एक वर्षापूर्वी त्याचं भूमिपूजन केलं आणि आज आम्ही त्याचं उद्घाटन करतोय. ते कोळगावचा लाईटचा विषय असेल, तालुक्यामध्ये नवीन सबस्टेशनच्या मागण्या गेल्या पाच वर्षात नवीन सबस्टेशन झालेलं नव्हतं. रायगावकरांची गेली वीस वर्षाची मागणी होती, राजुरीकरांची गेली वीस वर्षाची मागणी होती, आवाटीवाल्यांची वीस वर्षाची मागणी होती. आपण तीन सबस्टेशन या पाच वर्षामध्ये करून घेता आले. कोविड सारखं संकट असताना सुद्धा ह्या सगळ्या विषयाची सोडवणूक करण्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळतंय. आणि मी या निमित्ताने एवढंच म्हणेल की बाबा जे जे विषय आपल्याला या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने होते त्याच्यामध्ये आपण प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. रस्त्याचे विषय असतील, आजही मी म्हणत नाही सगळेच रस्त्याचे विषय संपले. आता करंजाचा पण रस्त्याचा विषय आहे, तोही आपण मुख्यमंत्रीमधनं त्याची मी सातत्यानं पाठपुरावा करतोय. डी पी डी सीतून थोडे पैसे त्याला देतोय. तुमचा पलीकडच्या हद्दीमध्ये जाण्यासाठी जो पूल आहे त्यालाही आपण भविष्य काळामध्ये मी नक्की तुम्हाला त्यातनं मार्ग काढून देईल. हे वेगवेगळ्या भागामध्ये असे वेगवेगळे विषय आहेत. एम एस सी बीच्या बाबतीत मी बघत होतो, कात्रजला लाईटचा प्रॉब्लेम होते, तिथं ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आपण करून घेतला, कुर्टीला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर करून घेतला, कोळगावमध्ये ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर करून घेतला, वीटला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर केला, पांड्याला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आपण पूर्ण करून घेतला.
म्हणजे अशा वेगवेगळ्या विभागामधले जे जे महत्त्वाचे विषय होते, दहेगावसारख्या योजनेचं टेंडर एका वेळेस काढून आपण एकशे सोळा कोटीचं टेंडर काढलं, त्याला निधी मिळवला. आज आपल्याकडं कुकडीच्या पाण्याचा विषय फार महत्त्वाचा आहे की जेणेकरून आपल्याला रेकॉर्डवरती तेवीस हजार हेक्टर क्षेत्र दिसतंय, पण प्रत्यक्षात ते भिजत नाही. त्याच्यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करतोय. दोन हजार एकवीस पासून सरकार पडायच्या आधीपासून सातत्यानं आपण त्याच्यामध्ये उपसा सिंचन योजना दोन ठिकाणावरून पाणी उचलण्यासाठी म्हणून कुकडी उजनी उपसा सिंचन योजना म्हणून त्याचा पाठपुरावा सुरू केला आणि सुदैवाने त्याला यश आलं आपल्याला. आता हे सगळं होत असताना पहिल्यांदा आपल्याला सर्वेला गव्हर्नमेंटनं अधिकृत खर्च करणं गरजेचं असतं आणि त्याची ऑर्डर आपण आता करून घेतलेली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती आपल्याला परवानगी दिली. आता ती फाईल खाली येते, त्याचंही टेंडर महामंडळातले एक आठवड्याभरात तुम्हाला पाहायला मिळेल किंवा त्याचे सर्वे, आणि एकदा सर्वे सुरू झाले की मग अधिकृतपणे त्याचा आपण सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये समावेश करणार आहे. या हळूहळू या ही जी महत्वाची कामं आहेत तर ती टप्प्याटप्प्याने करायचा आपण प्रयत्न केला. मला <clears throat> Covid सारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा जवळजवळ अजितदादाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये रस्त्यासाठी तीनशे साडेतीनशे कोटी रुपये छोटे छोटे रस्ते असतील, ग्रामीण भागातले रस्ते असतील, ह्याला सगळ्यांना पैसे साधारणतः पाच वर्षामध्ये मिळाले. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला हॅममधला एक रस्ता एकाहत्तर किलोमीटरचा मिळाला, पावणे तीनशे कोटी रुपयाचा. त्याची टेंडर प्रोसेस झाली, पुढच्या आठ दहा दिवसामध्ये त्याचंही उद्घाटन मी करतोय. तो रस्ता आपण राशीनपासून काढला, तो खाली वेणेगावला नेऊन हायवेला सोलापूरला जोडतोय. आणि अशा पद्धतीनं जे जे काही तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाची कामं होती तर त्याचा सातत्यानं पाठपुरावा गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी केला. त्यातले बऱ्यापैकी आपल्याला त्यामध्ये यश आलंय. मी या निमित्तानं हेही सांगू इच्छितो की या परिसरातले जे बंधारे आहेत, उद्या मांगी तलावाचं पाणी आहे, उद्या उपसा सिंचन आपण कुकडी केल्यानंतर मांगी तलावाला शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण समावेश करणार आहे. तर ह्या दृष्टीनं आता आपण सर्वेमध्ये त्या सगळ्या गोष्टी तयार करून शासनाकडे नेऊन कसल्याही हद्दीमध्ये आपण त्याचा पाठपुरावा करून त्या मार्गस्थ करणार आहोत. या निमित्तानं बोलत असताना जसं मी सांगितलं की बाबा ह्या ह्यामच्या रस्त्याचा असेल, डी पी टी सीचे पैसे असतील, हे सगळं करत असताना आपल्याकडं सीने नदीवरचे जे बंधारे आहेत, आता पोटेगावचा बंधारा मी ऐकत होतो. दोन हजार चौदाला मी पोटेगावमध्ये आल्यावर मला वाटतं एका जेवणाच्या कार्यक्रमाला मी आलतो आणि तिथल्या सगळ्या ग्रामस्थांनी मला सांगितलं होतं आणि त्यावेळेसपासून मी त्याच्या मागं होतो की बाबा कुठून ना कुठून त्याला निधी उपलब्ध करून त्याचं काम पूर्ण करायचं आणि त्यालाही आपल्याला यश आलं. त्याचंही मंजुरी आपल्याला कालच काल परवाच मिळालेली आहे. त्याचंही टेंडर आता आठ दिवसामध्ये निघून जाईल. तसंच आपल्याला हे बांधारे भविष्यकाळामध्ये ऑटोमॅटिक करायचे, जेणेकरून काय होतं की पावसाचं जे पाणी आपल्याकडे साठलेलं असतं, नेमकं पाऊस जूनला सुरू झाला की आपल्याकडे ऑटोमॅटिक यंत्रणा नसली एक गेट काढावेच लागतात ते, कारण त्याची जबाबदारी कोण घेत नाही. उद्या फ्लड आला काय झालं तर ते बंधारा फुटायची शक्यता असते आणि त्यामुळं मग दरवेळेस आपलं पावसाचं पाणी जातं निघून. आणि यांची तारीख असते साधारणतः पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान पुन्हा गेट टाकायची तारीख असते. गेट टाकेपर्यंत आपला महिना जातो आणि मग पाणी तोपर्यंत निघून गेलेलं असताना मग गेट बरं सीना अशी काही नाही की बाबा दहा वर्ष सातत्यानं भरत राहते असे, तर एखाद्या वर्षी जरी पाणी गेलं तर फार मोठं नुकसान आपल्याला होतं. तर आपला आता सध्या पाठपुरावा चालू आहे की तरडगावचा आणि संगोबाचा दोन्ही बंधारे आपण ऑटोमॅटिक करून घेतोय. खालच्या सीनेवरचे काव्याचा बंधारा आपण ऑटोमॅटिक करून घेतोय, रुद्र्याला एक बॅरेजेस करून घेतोय आपण. म्हणजे ह्या पद्धतीनं जे विकासाच्या दृष्टीनं आणि एक तालुक्याचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते सोडवण्याचा सातत्यानं आपला प्रयत्न असतो की एकदा इलेक्शन झाल्यानंतर राजकारण बाजूला ठेवून आपण त्यानंतर विकासाचं राजकारण करायचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगेल बाबा भविष्यकाळामध्ये सुद्धा आपण हे जे विषय आहेत तर त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय द्यायची भूमिका या ठिकाणी मी घेईन. तीर्थ तीर्थक्षेत्राच्या बाबतीत आपण देवीच्या मंदिरासाठी पहिले साडेचार कोटी रुपये आपण दिले, त्याची कामं पूर्ण होत आले. आपण शेटफळच्या नागोबा मंदिराला पैसे दिले, चिकलठाणच्या मंदिराला पैसे, त्याच्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण कंदरच्या शहानूर बाबांच्या मंदिराला देतोय, पुन्हा देवीच्या मंदिरासाठी अजून पैसे देतोय. इथलाही मला जर व्यवस्थितपणे तुम्ही आराखडा तयार करून दिला तर टप्प्याटप्प्यानं आपल्याला दरवर्षी पाच पाच सात पाच दहा पाच दहा कोटी रुपये तीर्थक्षेत्रात किंवा पर्यटनमधनं आपल्याला त्याला घेता येते. मला वाटतं तिकडे एक आपल्याकडं नागोबाचं मंदिर गौंड्याला हिवऱ्याला हिवऱ्याला एक माझ्या बघण्यात आलंय. तर ह्या पद्धतीनं आता तिथं शेटफळचं मंदिर गेल्या अनेक वर्षाचं पुरातन मंदिर आहे, ते जतन करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टीनं आपण किल्ला संवर्धनासाठी आपण पैसे दिले ह्याच्यातून डीपीडीसीतून दिलेले आहे. तसं ही जी महत्त्वाची ठिकाणं आहेत तर त्याला उद्या भविष्यकाळामध्ये आपण चांगल्या दूरदृष्टीच्या यानं प्रयत्न करून विकासाची दिशा द्यायचा प्रयत्न करतोय. उजनीसारखं जलपर्यटन असेल, उजनीचा पर्यटन विकास असेल, त्याच्यावरती तुम्ही बघितलं असेल की आपण त्याचाही आराखडा सगळा तिथल्या कमिट्यामधनं पार पडला आहे. आता एच पी सी पुढं तो आराखडा आहे हाय पॉवर कमिटी कमिटी पुढं, आणि त्यालाही भविष्यकाळामध्ये न्याय द्यायची आपली भूमिका आहे. आणि उजनीसारखं पर्यटन क्षेत्र झालं तर हे सगळे देवस्थानचे जे विषय आहेत आपले तर त्याच्याशी आपण लिंकअप करतोय, तीर्थक्षेत्र आणि पर्यटन असं त्या एकत्र लिंकअप केलं तर दरवर्षी आपल्याला डेव्हलपमेंट करता येईल त्याची. हळूहळू हळूहळू त्या त्या परिसराचे विकास होतील, त्या त्या परिसराचं चांगल्या पद्धतीनं आपण डेव्हलपमेंट केली तर उद्या भाविक भक्ताला त्याचे लाभ घेता येतील. ह्या दृष्टीनं तालुक्याच्या ह्या सगळ्या कामामध्ये सातत्यानं विकासाची दृष्टी ठेवून मी काम करायचा प्रयत्न करतोय. पुढेही राहिलेल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मी प्रयत्न करीन, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आपल्या सगळ्यांना या विकास कामाच्या निमित्तानं मनपूर्वक आमच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर ज्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं असे करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ज्येष्ठ नेते सन्माननीय जयवंत भाऊ जगताप उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
आज संगोबा निलज बोरगाव या पंचक्रोशीतील विविध विकास कामाचं भूमिपूजन आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या हस्ते झालेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय स्टेज व्यासपीठ उपस्थित या पंचक्रोशीतील ग्रामस्थ, त्यांना आता इथून पुढे आम्हाला आवाटीला कार्यक्रमाला जायचं आणि आता मला वाटतं बारा वाजून गेलेले आहे, ऊन पण आहे, जास्त वेळ घेणार नाही. मामांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षात त्यांनी केलेली कामं, आलेल्या अडचणी, ते कामाची कशा पद्धतीने सोडवणूक केली या बाबतीत पुन्हा पुन्हा बोलून मी तुमचा वेळ घेणार नाही. पण या ठिकाणी मला सांगायचंय की विकास हा केला पाहिजे, करावाच लागतो. आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून मला वाटतं मामा तुम्ही पहिले आमदार नाही, ह्याच्या आधी भरपूर आमदार झाले. प्रत्येक आमदार त्याच्या त्याच्या परीने त्याच्या त्याच्या पर त्यांनी अडचणी सोडवत गेले. आता जुनी मंडळी राहिली नाही. आता इथं आमचे भालेराव सारखी क्वचित बोटावर मोजण्या इतकी मंडळी राहिली, निलजची, बोरगावचे, आमचे भाऊसाहेब आहेत, पाटले आहेत, सगळे आहेत, दोन चार जण उपस्थित आहेत या ठिकाणी. आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ही कधी थांबणार नाही. जशी जशी लोकसंख्या वाढणार आहे, गरज वाढणार आहे, त्याच्या पद्धतीने विकास हा करावा लागणार आहे. केलेला रस्ता खराब होणार आहे आणि खराब झालेला रस्ता पुन्हा करावा लागणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि मला वाटतं मामा आपल्याला मत लोकांनी ह्याच्यासाठी दिलेली असते की आपण कामं केली पाहिजे आणि ते आपण करतो.
जर काम चांगलं झालं, चांगलं केलं तर साल वाढवून देते. असं काय नाही की बाबा हे म्हणून आणि काम चुकवलं तर सालात वाढवून देत नाही. अशी लोक त्या करमाळा तालुक्यातली लय गमतीशीर. काय तर बाबा तुम्ही आता ही पाच वर्ष सालाची चांगली घातलीत, कारण आपण लोकप्रतिनिधी हे चालकरीत मालकरी नाहीच आहे. आता दिल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळा तुम्हाला सांगतो गोंधळ चालू सध्या. काय आता तुम्ही तुमच्या कामाची यादी ह्यांच्या पुढे वाचली, तुम्ही विचार करा साल वाढवायचंय का काय करायचंय, आणि त्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने पुढची वाटचाल सगळी करणार आहोत. हो, या ठिकाणी आता आम्हाला आवाटीला जायचं. मामाने तर सगळ्या गोष्टी सांगितल्या. आवाटीची बी लोक मला वाटतं अकराच टायमिंग आहे ना मामा आपला, साडे अकराचा. आता इथून आम्हाला जाण्याचा प्रवास जवळजवळ मला वाटतं वीस मिनिटाचा. तिथली लोक वाट बघत असतील, तिथेही मोठं उद्घाटन आहे, मलाही त्या ठिकाणी बोलायचंय. आता तुम्ही सगळी या ठिकाणी उपस्थित झालाय, मामांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्या पद्धतीने आदिनाथ महाराजांच्या दारामध्ये ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांना महाराज आशीर्वाद देतात. त्याच्याबद्दल काही हे का चिंता किंवा संशय घ्यायचं काही कारण नाहीये. भविष्यामध्ये त्या तालुक्यामध्ये आता बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला वाटतं ह्यातली बोटावर इतकी लोक तिकडे येणार नसतील, पण बाकीची सगळी येतील. त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सगळे मी व्यवस्थित बोलतो आणि त्या पद्धतीने मला वाटतं भविष्यातल्या राजकारणाची वाटचाल राहील असं या ठिकाणी सांगतो आणि पुढील कार्यक्रम जाण्यास परवानगी मागतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.